टोटल हाच परिसर आहे. एवढ्या याच्यात लय हरणं होते.
आता त्याच्यामध्ये आणखी
आता ते बघा, आता एक हरण आहे ताबा, ते बघा, त्याच्यावरचा पाय लंगडा आहे. ते चालताना कमी चालतं म्हणून तिथं थांबलं आहे. बाकीचे जे फाश्यात गुंतून त्याचा पाय लंगडा झालेला आहे, त्याच्यामुळं त्याचा पाय म्हणून ते इथं थांबतं जवळ. बाकीचे हरणं नुसते माणसं बघितले की नुसते कावरी बावरी पळून जाते. आता सकाळी बघा इतकं हरणं होती इथं, 4, 5, 6 हरणं होते, म्हणून आता त्याचा एकच राहिला, तो जखमी अवस्थेत आहे.
मग ते आपल्याला पूर्णतः हरण कॅमेरा मध्ये कैद करता आलं.
हा
आता मला एक सांगा, याच ठिकाणी जाळे लावले होते आणि ह्याच ठिकाणी तुम्ही जाळे लावलेले काढा ही मागणी त्याच्याकडे केली होती.
हा हा ह्याच ही काय इथं जे आमचं
सतीश उर्फ खोक्या भोसले यांनी जी ढाकणे कुटुंबियाला मारहाण केली होती ते ढाकणे देखील माझ्यासोबत आहेत आणि ज्या ठिकाणी खोक्यानी जाळे लावले होते तो हाच परिसर आहे असं ढाकणेंचं म्हणणं आहे. हाच परिसर आहे तो.
हा टोटल हाच परिसर आहे. एवढ्या याच्यात लय हरणं होते.
आता त्याच्यामध्ये आणखी
आता ते बघा, आता एक हरण आहे ताबा, ते बघा, त्याच्यावरचा पाय लंगडा आहे. ते चालताना कमी चालतं म्हणून तिथं थांबलं आहे. बाकीचे जे फाश्यात गुंतून त्याचा पाय लंगडा झालेला आहे, त्याच्यामुळं त्याचा पाय म्हणून ते इथं थांबतं जवळ. बाकीचे हरणं नुसते माणसं बघितले की नुसते कावरी बावरी पळून जाते. आता सकाळी बघा इतकं हरणं होती इथं, 4, 5, 6 हरणं होते, म्हणून आता त्याचा एकच राहिला, तो जखमी अवस्थेत आहे.
मग ते आपल्याला पूर्णतः हरण कॅमेरा मध्ये कैद करता आलं.
हा
आता मला एक सांगा, याच ठिकाणी जाळे लावले होते आणि ह्याच ठिकाणी तुम्ही जाळे लावलेले काढा ही मागणी त्याच्याकडे केली होती.
हा हा ह्याच ही काय इथं जे आमचं 200 मीटरवर ही काय इथंच मला मारलं ना त्यांनी, इथंच मारलं. आणि हा बघा हरण, आम्ही खोटं बोलणार नाहीत, कारण हा बघा हरण तुमच्या समक्ष दिसतोय. आता तुम्ही तर डोळ्यांनी पाहिलंयच, आता तुमच्या कॅमेऱ्यामध्ये बघा कसं आहे की आम्ही काही खोटं बोलणार नाहीत, कारण हा वन्य प्राणी आहे, याच्यासारखं पाप कशातच नाही. पण ह्या लोकांना कळा ना एवढे बघा, आम्ही जर माया जर नाही केली तर हे प्राणी इथं राहतील का? आम्ही यांना कुत्रंसुद्धा भोकून देत नाहीत आणि हे लोक येऊन इथं आमच्यापाशी मारतेत. म्हणजे हे एवढा अन्याय कशामुळं चालला आहे हे काही कळत नाही झालं आहे. याच्यावर आमचं प्रशासनाने एवढंच म्हणणं आहे की ह्या वन्य प्राण्याला संरक्षण द्यावं, याची काही देखभाल करावी. आणि
आता काल जे वन विभागाच्या माध्यमातून जी कारवाई झाली, त्याच्यापासले जे साहित्य आहे ते जमा झाले, काही मांस देखील सापडलं गेलंय. मग ह्याच्यावर कुठंतरी आता वन विभाग कारवाई, या अगोदर कधी कारवाई केली नाही वन विभागाने?
वन विभागाने आम्हाला याच्यातलं काही माहिती नाही, कारवाई करतंय का नाही करतंय. फक्त आम्ही म्हणत होतो की वन्य प्राणी हेच, हे मारायचे नाही. आणि हे कोणी जर कुठलाही वन्य अधिकारी किंवा कोणी इथं येतच नव्हतं, याची कोणी दक्षताच आजपर्यंत घेतली नाही ना. त्याच्यामुळे आमच्यासारखे गोरगरीब शेतकरी इतकं राहतील, यांना वाटतं बा नको हे वन्य प्राण्याचा जीव घेणं चांगलं नाही. अहो चरफड, आता मला सांगा, माझा जबडा एवढा तुटला आहे आणि त्या मुख्य प्राण्याला एवढं जर ते निर्दयीपणे जर मारित असतील त्यांना काय वाटत असेल? आणि माझा जो जीव वाचला आहे फक्त त्या हरणामुळंच वाचलाय, कारण त्यांचीच मला पुण्याई कामाला आली म्हणून मी जिवंत झालो, नाहीतर माझी ही परिस्थिती जिवंत राहण्याची नव्हतीच. कारण तेच मला त्यांचे उपकार आहेत त्या हरणाचे, मला त्यांनी जीवदान दिल्यासारखं झालं आणि मी जिवंतच केलं आहे. बघा दुसरा एक हरिण आलाय पहा वरून, पहा तो दुसरा एक हरिण आलाय बघा आता, ते बघा पलीकडच्या बाजूनी परत पुन्हा एक हरिण आलाय
इथं हरणाचा राहावा आहे म्हणून
इथं. म्हणजे 100% बघा आता तुमच्या सध्याच्या ह्याच्यातून बघा कॅमेरामध्ये तुम्ही वेळ टाका तरी.
ते दुसरं जे आहे ते हरिण ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये काही धुवायला लागले का होतंय?
हा
म्हणजे दोन हरणं जे आहेत ते आपण या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकतात.
आता बघा वरून अजून पलीकडून हरणं येतील.
आज शिरूर बंदची देखील हाक देण्यात आली, त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी असणार.
हा आम्ही आता सहभागी तर घेणारच येत ना हो, फक्त आम्हाला प्रशासनाला कळवायचं आहे की बाबा हे असे वन्य प्राण्याचा जीव जाऊ नये. आमच्यावर एखाद्याने जर काही तक्रार केली किंवा एखाद्याने कुठं सांगितलं की बाबा इथं हरण पकडते आणि ह्या प्रकारे जर हल्ला जर होत असेल तर कोणी सांगणार नाही ना हो.
आता याच्यामध्ये जे खोक्या भोसले जे आहेत ते त्याच्यावर कारवाई किंवा FR वगैरे होऊ नये, याच्या पाठीमागं आका जे आहेत ते सुरेश धस त्यांच्या पाठीशी आहेत असं देखील बोलण्यात येत आहे.
हा
तुम्ही कसं पाहता?
आम्ही त्यांच्याकडे एका दृष्टीने पाहतो, कोण आहे कोण नाही, त्याच्याकडे काय असं ना, आम्हाला याच्यातली काहीच कल्पना नाही. आम्ही शेतकरी माणसं आहेत ना हो.
त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
फक्त आम्हाला ज्यांनी मारलंय क्रूरपणे त्याच्यावर कडक शासन झालं पाहिजे आणि त्याला सजाच मिळाली पाहिजे. अहो ज्या वन्य प्राण्याचा जेवढं जीव घेतले असतील, माझा जीव घेतेत, माझ्या मुलाचे टंगडं तोडलं, अहो याच्यापेक्षा निर्दयपणे काय असू शकतं? आमची जर राहण्याची सुद्धा म्हणजे आमची लायकी नाही राहिली आता. आम्हाला वाटतं की इथून कुठंतरी जावा, कारण हे जंगल आहे.
पूर्ण किती किती दात पडले?
आता हे काय मला तर काय मस्त आहे ना. आता काय डॉक्टरनी काय केलंय बघा, माझा पूर्ण जबडा बघा काय झालं असेल ते आता मला तर काही सांगता येत नाही ना ह्या मोजल्याप्रमाणे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हे ढाकणे जे आहे ते त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत आणि खोक्या भोसले यांनी याच ठिकाणी जे आहे ते जाळे लावले होते आणि लाईव्हच्या माध्यमातून कशा पद्धतीमध्ये हरणं येतात. त्यांचा मुलगा देखील माझ्यासोबत आहे, त्याला देखील जे आहे ते मारहाण झाली. दादा, काही अंतरावर जे आहे ते हरणाचा राहावा आहे, किती वेळेस यांनी या ठिकाणी जाळे वगैरे लावले होते?
यांना आम्ही गेल्या 4 वर्षापासून सांगतो की आमच्या तुम्ही इथं त्रास देऊ नका ना, वन्य प्राण्यांचा जीव घेऊ नका. तरी पण ते वारंवार वारंवार ते असे जीव घेतला त्यांनी की आणि आत्तापर्यंत 200 हरणं मारले. आज ह्या गोष्टीला 20 दिवस झाला आमची हानमार त्यांना करून. आज या 20 दिवसात आम्ही दोन
आता मेडिकल रिपोर्टमध्ये जे मारहाण हे झालेली तुम्हाला, त्याच्यामध्ये काय निष्पन्न झाले, काय काय?
त्याच्यामध्ये जे आहे ना तर पूर्ण असं म्हणजे फ्रॅक्चर आहे, हे आपलं गुडघ्याचं हाड जे आहे ना वाटीचं ते असं क्रॅश आहे पूर्ण.
कुटुंबामध्ये तुम्ही दोघंच कमवणार आहेत?
हो, दोघंच कमवणार आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हे पीडित ढाकणे कुटुंब जे आहेत ते या दरम्यान आपल्यासोबत संवाद साधते, प्रतिक्रिया देत आहे. मात्र कुटुंबातील हे दोनच लोक जे आहेत ते या ठिकाणी कमवणारे आहेत आणि त्यांच्याच अशा पद्धतीमध्ये त्यांना जे आहे ते मारहाण झाली. मात्र खोक्या भोसलेवर कशा पद्धतीमध्ये कारवाई होईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि खोक्या भोसले याच्या पाठीमागं जे आहे ते सुरेश धसांचा वरदहस्त आहे असं देखील बोललं जात आहे. मात्र आज मोर्चा दरम्यान आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल बडेसोबत सूर्य मीडिया, शिरूर.